गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बुद्धिमत्ता या घटकातील बुद्धिमत्ता या पेपर दोन मधील पंचवीस प्रश्न पाहणार आहोत. आपल्याला पंचवीस प्रश्न समजावून घ्यायचे आहेत, त्यांचे उत्तर आणि स्पष्टीकरणासह. यासाठी आपण हे प्रश्न सराव चाचणी क्रमांक पाच, सराव चाचणी पाच इयत्ता पाचवी, इयत्ता पाचवी साठी जी झाली होती एकतीस आठ दोन हजार चोवीस ला, तिच्यामधला आज आपण भाग दुसरा करत आहोत. हा भाग दुसरा आहे. भाग पहिल्यामध्ये आपण पन्नास ते पंचवीस, पंचवीस ते पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. याच्यासाठी तुम्ही भाग पहिला बघा, याच प्लेलिस्टमध्ये सापडेल तुम्हाला. आणि आज आपण एक्कावन्न ते पंच्याहत्तर प्रश्न पाहणार आहोत. किती? एक्कावन्न ते पंच्याहत्तर. हा भाग दुसरा आहे. किती आहे भाग दुसरा? ओके, चला सुरुवात करू एक्कावन्नाव्या प्रश्नापासून. जास्त वेळ न घालवता एक्कावन्नावा प्रश्न आपण सरळ घेत आहोत, नीट समजावून घ्या. तुम्ही झूम करून सुद्धा वाचू शकता. ओके, बघा झूम करूनही तुम्हाला वाचता येईल. याच्यामध्ये प्रश्न तुमच्या समोर आहे, प्रश्न मी वाचतो. पायल, बघा पायल साईपेक्षा, पायलला साईपेक्षा अधिक, पायलला काय आहे साईपेक्षा अधिक. बघा आता मी इथं पायल नाव लिहिलंय, पायलला साईपेक्षा अधिक आहे, त्याच्यामुळं अं, साई आपण खाली लिहू. ओके, साई खाली लिहिला, ज्याला अधिक असतील त्याला वर टाकला. पायलला साईपेक्षा अधिक पण ईश्वरीपेक्षा कमी मिळाले. पायलला साईपेक्षा अधिक आहेत पण ईश्वरीपेक्षा कमी, मग ईश्वरीला ज्याचाच अर्थ जास्त आहे. हे तर्कसंगतीचे उदाहरण आहेत कमी जास्तीचे. लिहिताना मांडणी करताना व्यवस्थित लक्ष देत चला, ज्याची मांडणी नीट त्याचं उत्तर सहज. ठीक आहे, परत बघा पायलला साईपेक्षा अधिक, पायलला साईपेक्षा अधिक म्हणून वर घेतला. त्याच्यानंतर ईश्वरीपेक्षा कमी, मग ईश्वरीपेक्षा कमी म्हणून खाली ठेवली, खाली ठेवायच्या आधी ईश्वरी वर घेतली. त्रिशाला, इथपर्यंत आपलं झालं. त्रिशाला साई इतके, त्रिशाला साई इतकेच गुण मिळाले. ही त्रिशा तिच्याच सोबतचे मिळाले म्हणून तिच्याच रांगेतली, पण आराध्यापेक्षा जास्त, आराध्यापेक्षा जास्त, जिच्यापेक्षा जास्त आहे तिला वर ठेवायचं म्हणून आराध्या खाली लिहिली. आराध्या खाली लिहिल्यामुळे ही आपोआप वर आली, बरोबर आहे. तर हे झालं आपलं सर्वात जास्त गुण कुणाला मिळाले, सर्वात जास्त गुण. आता तुमची मांडणीच व्यवस्थित झाल्यामुळे तुम्हाला उत्तर लगेच इथे येणार आहे समोर. तुम्ही उत्तर काढायचं असेल तर व्हिडिओ पॉज करत चाला, झूम करून तुम्हाला बघता येईल. पर्याय क्रमांक चार. ओके, ठीक आहे, एकावन्नचं उत्तर चार आहे. पुढचं बघू.
बावन्नावा प्रश्न आहे, खूप सोपा आहे. बावन्न ते त्रेपन्न या प्रश्नासाठी पाण्यातील आकृतीचे प्रतिबिंब कसे दिसेल ते ओळखून पर्याय क्रमांक लिहा. प्रतिबिंब कसं दिसेल ते ओळखायचे. पाण्यातलं प्रतिबिंब आहे म्हणजे खाली, त्याच्यामुळे मी इथंच आकृती काढतो. आधी बॉक्स आहे तर बॉक्स काढून घेतलाय, चार कप्पे आहेत तर चार कप्पे काढले, तुम्ही असंच करायचं. त्याच्यानंतर ही जी इमेज आहे ही अशीच इथल्या पाण्यातली ही जी इमेज आहे ना ही ही शेजारी घ्या अधिकचं चिन्ह. त्याच्यानंतर तिच्या खालचं भागाकारायचं आहे ते तसंच उलट केलं तरी. मग इथं काय आहे वजा बाकीचं, जे शेजारी ते आधी मांडून घ्या आणि मग हे खालचं फुलीचं. बघा बरं कुठे येतंय. अशी इमेज कोणती आहे? ही नाही, ही नाही, ही यस तीन नंबरची आहे, ही पण नाही. म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, चला पुढचं बघू. व्हिडिओ पॉज करत चला, उत्तर काढून घ्या तुमचं. पुढच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला शोधायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करा. याला थोडा छोटा करतो मी इकडे उत्तर लिहायला, तुम्ही झूम करून वाचा. बघा इथं इमेज दिलेली आहे. आता मी अशीच इमेज इथं काढतो. खाली जागा घेतली, ह्याच्यामध्ये चार कप्पे टाकलेत. ओके ठीक आहे. बघा आता हे जे जवळचा रेक्टँगल आहे हा तो मी इथं काढलाय, आलाय. झूम करून वाचता येईल, व्हिडिओ तुम्हाला बघता येईल, उत्तर काढता येईल. हा जो बाण वरती आहे आता हा बाण खाली येणार आहे विद्यार्थी मित्रांनो, बाण खाली. अशी इमेज कुठे आहे बघत चालायचं. त्याच्यानंतर हा जो त्रिकोण आहे हा त्रिकोणाची दिशा सुद्धा खाली जाणार आणि वर्तुळ तसाच. अशी इमेज कुठे आहे झूम करून बघा. स्वतंत्रपणे काढून दाखवू का? इथं काढून दाखवतो. ठीक आहे, तीच इमेज जी तयार केली तीच बघा इथं काढली. ह्याच्यामध्ये काय केलं मी, हा जो रेक्टँगल होता हा रेक्टँगल इथं घेतला, ए सॉरी इथं घेतला. ओके, त्याच्यानंतर हा ही जे बाण होता हा बाण खाली गेला, खाली इथं त्याची दिशा आली बाणाची. ओके, अशी बाणाची दिशा आलेली आहे. त्याच्यानंतर हा जो त्रिकोण होता हा त्रिकोण बरोबर खाली फिरला आणि याच्या इथं हे म्हणजे ह्या शेजारच्या दोन गोष्टी बरोबर खाली गेल्यात. बघा ह्या दोन गोष्टी खाली, हे इथं, हे इथं, त्याच्यानंतर हे इथं पण दिशा खाली, हे इथं पण दिशा खाली. पर्याय क्रमांक किती आहे? त्रेपन्नचा तीन, पर्याय क्रमांक तीन. ओके, ही अशी इमेज काढून बघा किंवा उत्तर चेक करत चला. पुढचं घेऊ. पुढचं वाचायचं असेल तर झूम करून वाचा. चोपन्न चोपन्न ते अठ्ठावन्न साठी पुढील प्रश्नात पहिल्या व दुसऱ्या पदाचा जसा संबंध आहे तसा संबंध तिसऱ्या व चौथ्या पदात आहे. तो संबंध शोधा व योग्य जागी उत्तराचा पर्याय लिहा. संबंध कोणता आहे? परिवलन रात्र. परिवलन रात्र तर परिभ्रमण म्हणजे काय? परिसरमधला घटक आहे. परिवलन म्हणजे काय आधी ते समजावून सांगतो. तुम्हाला उत्तर माहित असेल तर तुम्ही इथं पॉज करा आणि उत्तर देऊन टाका. परिवलन म्हणजे काय ते सांगतो. बघा आपल्याकडे पृथ्वीचा गोल आहे. परिवलन म्हणजे काय? समजा आपण इकडे धरलं किंवा इकडे तुमच्या बाजूने तुम्ही जिकडून बघताय तिकडून सूर्य आहे आणि प्रकाश पडलेला आहे. जर अशी धरलेली बघा पृथ्वी, आता तुमच्याकडून प्रकाश पडतोय, ठीक आहे. ही पृथ्वी इथं आता समोरनं प्रकाश पडल्याने इथं दिवस आहे, एवढ्या भागात काय आहे, दिवस आहे, ओके, समोर. आणि माझ्या बाजूने काय असेल, रात्र. पृथ्वी परिवलन करते, मी इथं रात्रीच्या याच्यावर बोट ठेवलेला आहे आणि पृथ्वी परिवलन करते म्हणजे फिरते स्वतःभोवती. बारा तासात फिरून पुढे आली. आता हा भाग पुढचा आला तुमच्याकडून म्हणजे इकडून झाला सूर्याचा प्रकाश त्याच्यावरती. पृथ्वीचं स्वतःभोवती फिरणं याला म्हणतात परिवलन. हा उजेडाचा भाग होता, हा बारा तासानंतर अंधारात जातो, अंधारातला भाग सूर्याकडून पुढे येतो, ह्याला म्हणतात परिवर्तन. याने दिवस रात्र होते. जिकडे उजेड आहे तिकडे दिवस, जिकडे नाही तिकडे रात्र. फिरली की परिवलन झालं, पृथ्वी स्वतःभोवती फिरली. आता परिभ्रमण म्हणजे काय, याच्यामुळे रात्र तयार होते हे आपण पाहिलं. काय तयार होते इथं, परिवलनामुळे रात्र झाली, हा संबंध कळला, बरोबर. आता परिभ्रमणाने मग काय, परिभ्रमण म्हणजे काय, आता समजा मी धरलं इथं सूर्य आहे आणि ही पृथ्वी, ठीक आहे. पृथ्वी वर्तुळाकार दिशेने अशी फिरते बघा, सूर्याभोवती अशी गोल फिरते, ठीक आहे, मागून जाऊन सूर्य तसाच अशी फिरली, ही भ्रमण झालं. काय झालं हिचं भ्रमण, एका कक्षेमध्ये अशी फिरली एका दिशेने, याला म्हणतात परिभ्रमण. काय म्हणतात, परिभ्रमण. याच्यामुळे काय होतं, परिभ्रमणामुळे काय होतं, परिभ्रमणामुळे ऋतू तयार होतात. आता तुम्ही विसरणार नाहीत. परिवलनामुळे दिवस आणि रात्र होते, ठीक आहे, दिवस रात्र होते ते परिवलन, सॉरी परिवलनामुळे दिवस रात्र होते, परिभ्रमणामुळे ऋतू निर्माण होतात. आले लक्षात? भ्रमण म्हणजे फिरणे, वलन म्हणजे वळणे, ओके, स्वतःभोवती वळणे. याचं उत्तर आपण काढले ऋतू. पुढचं, चिंच आंबट आहे तर आवळा तुरट आहे. आवळा परत आंबट येणार नाही, गोड येणार नाही, कडू येणार नाही, ओके. पुढचं गिरिदुर्ग, गिरिदुर्ग प्रतापगड, गिरिदुर्ग प्रतापगड. तर जंजिरा काय असेल त्याचा पर्याय? गिरी म्हणजे काय मला सांगा, परिसर अभ्यासातला प्रश्न आहे तो, इथं लागतोच. आपण बघितलेलं वर्गीकरण करताना, समसंबंध शोधताना काय, गिरिदुर्ग म्हणजे डोंगर टेकड्यांवर असणारा, पर्वतांवर असणारा डोंगर गड. आणि जंजिरा हा आहे जलदुर्ग. जलदुर्ग म्हणजे पाण्यात असणारा. कोणता? पाण्यात असणार. मुलांनी गिरिदुर्ग सारखाच सिंधुदुर्ग शोधला, पण हे उत्तर चुकीचं आहे. भुईकोट म्हणजे नगरमध्ये आहे तो, जो जमिनीवर असतो तो, आणि गडी म्हणजे सुद्धा जमिनीवर असते, पण ती उंचावर बांधलेली असते, जमिनीवरच पण उंचावर, ठीक आहे, टेकडी सारख्या भागावर. जंजिरा हा जलदुर्ग आहे, ओके. आणि सिंधुदुर्ग स्वतः स्वतः सिंधुदुर्ग सुद्धा एक जलदुर्ग आहे. राजांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये समुद्राच्या काठावर बांधलेला प्रचंड किल्ला, ठीक आहे, मोठा किल्ला आहे, ओके. आणि प्रतापगड सुद्धा, या प्रतापगडाच्या पायथ्याशी अफजल खानाचे आणि अफजल खानाचे मुंडके उडवले. त्याच्यानंतर त्याच्या त्याच्या पालखीचे जे भोई होते त्यांचे सुद्धा पाय कलम केले होते. ओके, पुढे बघू, आपल्याला इतिहासात तो धडा आहे. सत्तावन्नावा प्रश्न, चारचा बावीस, चारचा बावीस तर आठचा किती? बघा आता चारा पंचे वीस आणि दोन बावीस होतील समजा. ठीक आहे, अं, सत्तावन्नच सत्तावन्नच मग आता अं, आठा पंचेचाळीस आणि याच्या दुप्पट होतील का? बघा बरं काय होतील. तर आपण पाहत होतो सत्तावन्न मध्ये चारचा याच्याशी काय संबंध आहे किंवा याच्यामध्ये इथं आठच्या पुढे काय येणार आहे. बघा आता तुम्हाला असं वाटेल की याचं काही डबल केलंय, डबल होत नाही किंवा डबल करून काही ऍड करता येतं, तुम्ही करून बघा. तुमच्या पद्धतीने येत असेल तर काढा, नसेल तर मी उत्तर आता सांगतोय माझ्या पद्धतीने. वेगळ्या पद्धतीने ही उत्तर येऊ शकतं. एका प्रश्नाचे अनेक उत्तर, उत्तर तेच असतं, काढण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते. ठीक आहे, मग चारा इथं काय केलं असेल, चारा पंचे वीस आणि त्यात दोन मिळवले, चार पंचे वीस, ठीक आहे, आणि अधिक दोन किती झाले बावीस. मग आता आठा पंचे आठ गुणिले पाच, आठा पंचे चाळीस आणि डबल केले, याच्या डबल त्याच्या चार मिळवले किती होतील चौवेचाळीस. उत्तर किती येईल चौवेचाळीस. अशा पद्धतीने आठा पंचे चाळीस झाले, सॉरी चारा पंचे वीस, त्याच्यात झाले वीस आणि अधिक दोन मिळाले बावीस. पुढे आठ गुणिले पाच बरोबर चाळीस अधिक दोन अधिक चार घेतले, इथं इथं दुप्पट केली, इथं दुप्पट केली, कारण इथं संख्या दुप्पट झाली म्हणून इथं दुप्पट केली, चौवेचाळीस झाली. ओके, आलंय उत्तर. पुढचं बघू, सत्तावन्न झाला. पुढचा प्रश्न बघायचा आपल्याला, तुम्ही उत्तर काढू शकता. बघा याच्यामध्ये काय दिलंय, अं, इथं याचा संबंध, इथं पूर्ण वर्तुळ आहे, त्यातला अर्धा न रंगवलेला भाग घेतलाय, म्हणजे काय पूर्ण वर्तुळ त्याच्यातला अर्धा न रंगवलेला भाग इथं घेतला, उभा केला. ठीक आहे, मग आता इकडं भाग आडवा आहे तर अशी आकृती बघायची, हा जर उभा केलेला भाग असेल तर हा अर्धा भाग असा असेल आणि अर्धा भाग असा असेल आणि तो रंगवलेला असेल. ओके, ह्याच पद्धतीने तर हे उत्तर येईल तुमचं चार नंबरचं. ठीक आहे, आलंय उत्तर, कारण इकडं पूर्णाकृती आहे आणि त्यातला अर्धा भाग म्हणजे या वर्तुळाचा हाफ सर्कल घेऊन उभा केलाय, तसाच इकडं पूर्णाकृती असेल आणि त्याच्यातला अर्धा भाग उभा केलेला आहे, ह्या पर्यायाला उत्तर येणार आहे अर्ध्या भाग रंगवलेला. ओके, चार नंबर. ठीक आहे, बघा तुमचा निघाला असेल तर व्हेरी गुड. पुढचा प्रश्न आपल्याला काढायचा आहे, इथं दिलेला आहे, कसा काढायचा तुम्हाला काढता येत असेल, काढायचा असेल तुम्ही पॉज करा, काढा, नसेल तर पुढे जाऊ. याच्यामध्ये आपण याच्यावरती स्वतंत्र व्हिडिओ दिलेले आहेत दोन दोन तीन तीन, याच्यावर सुद्धा दिलेल्या आकृत्यांवरती. ठीक आहे, वर्गीकरणासाठी याचा परत सांगतो आता स्पष्ट करून. नंबर द्यायचा आहे एक दोन तीन चार, का द्यायचा ते सांगतो. चौरस, चौरस म्हणजे समान चारही बाजू समान, चार बिंदू चार काटकोन चार हे. ठीक आहे, इकडं पण नंबर द्या उभ्या याच्यात दोन तीन एक दिलेला आहे, दोन तीन. आता काय करायचं, मोठ्यांचा गुणाकार करा. ह्या तीनने ह्या चारला गुणा, तीन चौक बारा यांचा गुणाकार केला. इथं लिहू का सेपरेटली, इथं तीन गुणिले चार बरोबर बारा. त्याच्यानंतर ह्या दोन्ही याला गुणा, दोन गुणिले तीन सहा. त्याच्यानंतर उरलेल्या तसेच घेऊन टाका, दोन तसेच आणि एक तसाच. ठीक आहे, किती झाले मोजा, बारा आणि सहा, बारा आणि सहा अठरा, अठरा आणि दोन वीस, वीस आणि एक एकवीस. आहे का एकवीस पर्याय? यस, एकवीस पर्याय आहे. म्हणजे दिलेल्या आकृतीत चौरसांची संख्या एकवीस आहे. कशी काढली परत समजून सांगू का? चला ओके, तिकडे घेतो आणि प्लेन याच्यामध्ये जाऊन आकृतीवर समजून घेऊ. बघा याच्यामध्ये आपल्याला दिलेला होता चौरसामध्ये असे चौरस दिलेले आहेत. ओके, याच्यामध्ये चौरसांची संख्या आहे चार दिलेले आहेत आणि असे तीन दिलेत. ठीक आहे, आपण काय केलं, याला नंबर दिला एक दोन तीन चार. ह्याच्यात हे फक्त चौरसांसाठी आहे, चौरस. ठीक आहे, पुन्हा इकडे द्या दोन तीन. आता काय करायचंय, ह्या यांनी याला गुणाकार करा, म्हणजेच इथं गुणाकाराचं चिन्ह देतो तीन गुणिले चार. त्याच्यानंतर यांनी याला गुणाकार करा, दोन गुणिले तीन, तीन चौक बारा, हे सहा. पुढे उरलेली संख्या तशीच घ्या, गुणाकाराची काहीच गरज नाही. हा एक तसाच एक तसाच, गुणाकाराला काही नाहीच ना त्याला, म्हणून घेतलं. बारा सहा अठरा, अठरा दोन वीस, वीस आणि एक एकवीस. आलं लक्षात? दिलेल्या आकृतीत चौरसांची संख्या काढणे. दुसरं, याला जर तुम्हाला विचारला असतं, त्रिकोण दिलेला असता असा आणि त्याची काढायला सांगितली असती तर ती जरा जास्त सोपी होती. नंबर द्या, बेरीज करा, दोन एक तीन, तीन एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार बरोबर किती, तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा. ठीक आहे, आले लक्षात? ओके, चला आपल्या मूळ प्रश्नाकडे जाऊ. बॅकला घेतो, इथं होतं आपण. चलो, याचं उत्तर आपण काढलं होतं एकोणसाठचं, एकोणसाठचं आलेलं आहे एकवीस. ओके, पुढचं बघू. पुढचं आहे राम शाळेपासून जाताना, राम शाळेपासून घरापर्यंत जाताना किती वेळा, किती वेळा डावीकडे वळला असेल, डावीकडे. राम आता असा निघालाय, ठीक आहे, शाळेकडनं निघालेला आहे, त्याचं तोंड इकडे आहे. ओके, तोंड इकडे आहे, म्हणजे हा तोंड इकडे जर असेल तर त्याची ही खालची बाजू उजवी बाजू, ही बाजू कोणती झाली? उजवी. आणि आपल्याला काय म्हणायचंय? डावीकडे वळला, डावी. ठीक आहे, म्हणजे तो या बाजूला वळला पाहिजे त्याच्या डाव्या हातात. आता इथून गेला, इथं वळला, ओके, मग परत तो इकडं इकडं तोंड होतं, इकडं वळला, ही आली उजवी, ही नकोय आपल्याला. पुन्हा इकडं आला, मग इथं आल्यानंतर तोंड इकडं होतं पण डावीकडे वळला, ही झाली डावी. ओके, हे एक, ह्याला नंबर देऊ एक. त्याच्यानंतर मोजा किती वेळा वळलेला असेल राम, मोजा बरं काय येतंय. तुम्ही व्हिडिओ पॉज करून सुद्धा उत्तर काढू शकता. एक आलंय, परत इकडं तोंड केलं, पुन्हा इकडं वळला, हे झालं दोन. त्याच्यानंतर परत वळलेला आहे का, समोर गेला आणि इकडं वळला, ही उजवी, त्याला नाही. परत इकडे गेला, आता पुन्हा वळला उजवी, परत खाली आला, इकडं वळला उजवी, उजवीच. त्याच्यानंतर इथं आला, इकडं तोंड केलं, त्यावेळी वळला डावी, इथं आली तीन. त्याच्यानंतर परत इकडं वळताना डावी, इथं झाला चार. त्यानंतर इकडे गेला, वळला, यस पाच. त्याच्यानंतर सरळ गेला आणि इकडं वळला, ती उजवी, पुन्हा इकडे गेला, परत वळला उजवी. म्हणजे इथपर्यंत जाईपर्यंत राम पाच वेळा वळला डावीकडे. किती वेळा? पाच वेळा. आलंय उत्तर. तुम्ही परत व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर काढू शकता. ओके, ठीक आहे, चला पुढचं घ्यायचंय. पुढचं बघू. मावळत्या सूर्याला नमस्कार करून अनिकेतने दोन वेळा उजवीकडे काटकोनात वळला. मावळत्या सूर्याला म्हणजे तो वळतो, तो असतो मावळता सूर्य पश्चिमेकडे, त्याला अनिकेतने दोन वेळा उजवी नमस्कार केला. आणि त्याच्यानंतर आता जर आपण असं धरलं की समजा सूर्य इकडं आहे पूर्वेला, ठीक आहे, पूर्वेला आहे आणि तो मावळला इकडं पश्चिमेला, पश्चिमेला. ओके, मग त्याच्यानंतर इथं नको यायला, आपण खाली घेऊ थोडा. ओके, बघा इथं घेतो, हा पूर्व, ही पूर्व आणि इकडं पश्चिम. थोडं वेळ गेला तरी चालेल, समजून घेऊ फक्त. त्याचं तोंड इकडं आहे, बघा तोंड इकडं आहे, तोंड इकडं बाण दाखवला. हा, आता त्याने नमस्कार केला, आपण असं धरलं आणि दोन वेळा उजवीकडे वळला काटकोनात. आता तो इकडं तोंड करत असताना त्याची उजवी बाजू वरची, पहिल्यांदा वळलाय इकडं तोंड करून, बरोबर काटकोनात, परत वळला काटकोनात. त्याने शीर्षासन केले, वळला व त्याने शीर्षासन केले. अशा स्थितीत त्याचे तोंड कोणत्या दिशेला असेल? अशा स्थितीत त्याचं तोंड कोणत्या दिशेला असेल? कोणत्या दिशेला असेल बघा बरं. आता हा इकडं वळला एकदा काटकोन, इथं गेल्यावर परत एकदा वळला काटकोनात, आणि इथं जाऊन शीर्षासन केलं तर याचं तोंड इकडे येईल. ओके, पश्चिमेला. कुठे येईल? पश्चिमेला. प्रश्न थोडासा अवघड होता, हा थोडासा म्हणजे अवघड म्हणण्यापेक्षा गोंधळात टाकणार होता. आकृती परत समजावून घ्या, स्वतंत्रपणे काढा मग करा. इथं परत दाखवतो लागल्यास, इथं पश्चिमे, पश्चिमे इथं तो पाहतोय, ओके, इथं समोर बघत होता, नमस्कार केला, त्याच्यानंतर वळला, वळला आणि काटकोनात वळलेला आहे. ठीक आहे, ओके, काटकोनात वळला, पुन्हा इकडे गेला उजवीकडे दोन वेळा, हा इथं सरळ वळल्यानंतर नाईन्टी मध्ये वळून गेला, परत गेला, दोनदा वळल्यानंतर जर तो शीर्षासन करीत असेल तर समोर इकडे तोंड असताना केलं त्याचं तोंड परत इकडे येणार पश्चिमेकडेच. ओके, चला पुढचं घेऊ. प्रार्थनेसाठी एका रांगेत एक्केचाळीस विद्यार्थी उभे असून, प्रार्थनेसाठी एका रांगेत एक्केचाळीस विद्यार्थी उभे असून मध्यभागी उभे असलेल्या, मध्यभागी उभे असलेल्या प्रार्थनेला एका रांगेत एक्केचाळीस विद्यार्थी, ठीक आहे, मध्यभागी उभ्या असलेल्या दीपालीच्या पाठीमागे, ओके, दीपाली मध्यभागी उभी आहे. बघा बरं का, आता एक्केचाळीस विद्यार्थी आहेत, एक्केचाळीस म्हणजे इथं एक, इथं एक्केचाळीस. मग आता वीस वीस चे भाग केले तर काय होईल? बरोबर आहे, मधला काय होईल? मधला एकवीस येईल. प्रार्थनेच्या रांगेत एक्केचाळीस मध्यभागी उभे असलेले दीपाली, म्हणजे दीपाली इकडे वीस सोडा, इकडे वीस सोडा, बरोबर दीपाली मध्ये येणार एक एक एक्केचाळीस एकवीस ला. ठीक आहे, ही झाली दीपाली, आपण काढली, दोन्हीचे भाग करून निम्मे निम्मे सोडले. दीपालीच्या पाठीमागे सहाव्या क्रमांकावर उभ्या असलेल्या चैतालीचा पुढून कितवा क्रमांक आहे? पुढून कितवा क्रमांक आहे? ठीक आहे, पहा तेच उदाहरण परत समजावून सांगतो. बघा, एका रांगेत एक्केचाळीस विद्यार्थी, ठीक आहे, एक्केचाळीस विद्यार्थी काढायचे. पहिला आपल्याला रांग दिलेली आहे, हे अशा आपण सरळ घेतले एक्केचाळीस. ओके, इथं पहिला क्रमांक घेतलाय, ही रांग आहे प्रार्थनेची, प्रार्थना. ठीक आहे, मग आता मध्यभागी उभी आहे एक्केचाळीस म्हटल्यानंतर मला एक सांगा, चाळीसचे ह्या ह्याचे काय करायचं? हा एक सेंटरला येणार आहे, निम्मा काढायला शिका मध्यभाग, बरोबर. बघा चाळीसच्या वीस तुम्ही इकडे टाका आणि वीस इकडे टाका, दोन तुकडे करा मध्यभाग करताना, जो एक उरलेला आहे तो असेल तुमचा एकविसावा नंबर. ठीक आहे, म्हणजे इथं वीस येईल, पुढे एकविसावा. ही झाली दीपाली. काय झाली? दीपाली आली बरोबर मध्यभागी एकवीस क्रमांकाला. ओके, कारण आपण दोन तुकडे केले ना, एक्केचाळीसच्या मध्ये द्यायचं म्हटल्यामुळं तुम्ही नंबर आखा करून बघा, तसं आपण अशा पद्धतीने दिले, याचे निम्मे केले, वीस इकडे वीस इकडे, हा बरोबर एकविसावा झाला. ठीक आहे, आता पुढे मध्यभागी उभ्या असलेल्या दीपालीच्या पाठीमागे सहावा, दीपाली इकडे तोंड करून उभी आहे, दीपाली दाखवतो बघा, तोंड इकडे केलंय, तिच्या पाठीमागे सहावा, सहावा पहिला, ठीक आहे, म्हणजे आता इथे एकवीस झाला, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस. सहा नंबर द्यायचेत ना, एक दोन तीन चार पाच सहा. सहाव्याला कितवा नंबर आला? सत्तावीसाव्या. शन कितवा आला? क्रमांकावर उभे असले चैत्रालीचा पुढून कितवा क्रमांक? पुढून विचारला, एक पासून शेवटपर्यंत तिच्यापर्यंतचा क्रमांक आला सत्तावीस. किती आला? सत्तावीस. आले लक्षात? ओके, चला बघा या प्रश्नात काय आहे. आता आपण ह्याचा काढला सव्वीसवा. ओके, दुसरं एक उदाहरण सांगतो. समजा एकावन्न विद्यार्थी आहेत एका रांगेत, ठीक आहे, एका रांगेत एकावन्न विद्यार्थी आहेत आणि त्याच्या मध्यभागी मध्यभागी येणाऱ्या विद्यार्थ्याचा नंबर काय? पहिल्यापासून जर आपण नंबर दिले, मध्यभागी असणारा क्रमांक कितवा काढा. ठीक आहे, इथं पहिला आणि इथं एकावन्न असेल तर तुम्हाला मध्यभागी काढायचा ना, हा सेपरेट एक ठेवायचा आणि या उरलेल्या दशक संख्येचे निम्मे निम्मे करा. उरलेल्या दशक संख्येचे निम्मे म्हणजे इकडे येतील पंचवीस, इकडे येतील पंचवीस, हे झाले पन्नास आणि तो मधला येईल इथं सव्वीसवा. ओके, तो मधला येईल सव्वीसवा. हा झाला मध्यभागी. आता जर असं विचारलं, जो मध्यभागी क्रमांक येणार आहे त्याच्यापासून पुढे पाच, त्याच्यापासून आता हा मध्यभागी इकडे तोंड केलेले, मग त्याच्या पाठीमागे म्हणलं तरी चालेल, त्याच्या पाठीमागे असणाऱ्या पाचव्या क्रमांकाचा, पाठीमागे असणाऱ्या पाचव्या क्रमांकाचा, बघा पाचव्या, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, याचा नंबर पुढून कितवा येईल? काय आहे सव्वीस, तर आपण इथं पुढून दिलेलेच, मग हा येईल सत्तावीस, हा येईल अठ्ठावीस, हा एकोणतीस, हा तीस आणि येईल एकतीस. म्हणजे हा जो आपण मध्यभागीचा नंबर काढला होता सव्वीस, त्याच्यामध्ये पाच ऍड केले तो आला एकतीस. बरोबर आलंय लक्षात? आता जर असं विचारलं, समजा एकावन्न नंबर आहे, एकावन्न विद्यार्थी आहेत आणि अशा रांगेत काढलेत पहिल्यापासून, ठीक आहे, मधला नंबर कितवा? मधला आपण काढला सव्वीस, पुढून कितवा आहे सव्वीस, आणि त्यांनी विचारलं त्या नंबरचा मागून कितवा येईल? अहो मागून येणारच आहे सव्वीसच येणार आहे. जर इकडून नंबर दिले एक दोन तीन चार पाच तर ते सव्वीसच येईल, तर तो मध्यभागी ना, बरोबर आहे का? समजले? ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू. एका रांगेत पुढचा प्रश्न घ्यायचा आपल्याला, खूप छान उदाहरण आहे बघा, समजून घेऊ. एका रांगेत मनोजच्या, हा मनोज उभा आहे आपला, मनोज आहे ना, हा उभा आहे, डावीकडे तेरा, डावी ही बाजू धरू, ठीक आहे, डावीकडे तेरा विद्यार्थी, ओके, आणि उजवीकडे सतरा, उजवीकडे सतरा उभे असल्यास बघा, हे तेरा पुढे, हा एक मनोज आणि इकडे झाले सतरा. हे किती झाले हो? तेरा आणि सतरा तीस आणि एक एकतीस. उभे असल्यास मध्यभागी उभे असलेल्या शंतनूचा क्रमांक कितवा? म्हणजे एकतीसचा मध्यभाग काढा. आधीचं उदाहरण मी समजून सांगितलं त्यासाठी. एकतीसचा मध्यभाग काढा, बरोबर एक मध्ये ठेवा आणि जो दशक संख्या राहणार आहे ते तीस. हे इथे एकतीस आहे ना, इथे एक आहे, या ती एक इथं ठेवला आपण आणि याचं निम्मे निम्मे करा. इकडं करा पंधरा क्रमांक, इकडं करा पंधरा, पंधरा आणि हा एक झाला पंधरा, नंतर हा एक झाला सोळावा. म्हणजे मध्यभागी उभा असणाऱ्या शंतनूचा क्रमांक कितवा येणार आहे? सोळावा. कितवा येणार आहे? <clears throat> सोळा. आलं लक्षात? समजले? परत एक उदाहरण सांगतो, आणखी एक उदाहरण घेऊन सांगतो. <clears throat> इथं एवढं सांगितलं ना, तसंच मी दुसरं सांगतो. चला, अं, एका रांगेमध्ये एका रांगेमध्ये अं, इकडं तेवीस घेऊ, ठीक आहे. डावीकडे तेवीस विद्यार्थी. एक विद्यार्थी आपण उभा करू, कुठे करू? जिथे इथं उभा आहे समजा, इथं केला आरिफ, ठीक आहे, आरिफ. आरिफच्या इकडे आहे डावीकडे तेवीस विद्यार्थी आणि उजवीकडे आहेत सत्तावीस विद्यार्थी, बरोबर, सत्तावीस विद्यार्थी. तर त्या रांगेत एकूण विद्यार्थी किती आहेत मला सांगा. एकूण विद्यार्थी किती? इकडे तेवीस, तिकडे सत्तावीस आणि हा एक, किती झाले हो? तेवीस अधिक एक अधिक सत्तावीस, तेवीस आणि सत्तावीस हे झाले पन्नास, पन्नास आणि एक एक्कावन्न, किती झाले? बरोबर आहे, वीस आणि चाळीस, बरोबर आहे, एक्कावन्न झाले, एक्कावन्न झाले. मग याच्या मध्यभागी मध्यभागी येणारा क्रमांक कोणता? आता एक्कावन्नच्या मध्यभागी किती सोपं आहे पहा. परत इकडे घ्या, हा घेतला एक्कावन्न इकडे दिला, हा पहिला इथे घेतला, या एकला मध्ये टाका, एकला मध्ये टाका बिंदास्त, सोपा आहे. तो एक काढला, आता राहिले किती इथं? पन्नास. पन्नासचे दोन तुकडे करा, पंचवीस इकडं पंचवीस इकडं, हे पंचवीस आणि तो पुढचा किती येणार आहे? हे पंचवीस नंबर दिला, इथवर आला पंचवीस, पंचवीस आणि एक दिला तर सव्वीस होईल. एक्कावन्नच्या मधला येणार सव्वीस, एक्कावन्नच्या मधला येणार सव्वीस. एक्केचाळीस असले तर एक्केचाळीसच्या मधला येणार इकडचे वीस आणि इकडचे वीस आणि हा मधला येणार एकवीस. एकतीसच्या मधला येणार, एकतीसच्या मधला येणार, हा मधला सोडला, ह्या एक हा मधला धरला, एक मध्ये टाका, त्याला ठेवा आणि याचे तीस तुकडे करा, याचे पंधरा पंधरा, पंधरा आणि एक सोळा, एकतीसच्या मधला येणार सोळा. कळले? व्हिडिओ पॉज करा, परत बघा. एक्कावन्न होता, एक्कावन्नच्या मधला काढायला एक मी मध्ये सेंटरला ठेवला एक आकडा, तो ऍड करण्यासाठी ठेवला आणि ह्या पन्नासचे दोन तुकडे केले, पन्नासचे दोन तुकडे केले पंचवीस. पंचवीस नंबरचा जर हा याचा निम्मा असेल तर त्याच्यानंतर एक आपण ठेवलेला तो ऍड केला, सव्वीसावा पोरगा.
ओके, एक्केचाळीस दिले होते समजा आपल्याला एका रांगेत एक्केचाळीस होते, त्याचा मधला काढा म्हणे. आपण काय केलं, आपल्या हातचा जो गडी होता आपला तो मध्ये ठेवला, आपल्या गड्यात सांगितलं तू मध्ये थांब, तुला नंबर देतो. आणि मग याचे चाळीसचे तुकडे केले वीस, आणि वीसच्या पुढे त्याला उभा केला, वीसच्या पुढे झाला का तो एकवीस होतो. काय होतो? एकवीस. एकतीस रांगेत आहेत आणि ते म्हणले याच्यात मधल्या ठिकाणी तुमचा गडी उभा करा. काय केलं, तुमचा गडी म्हणजे मधला काढा. मग मधल्याला नंबर कोणता द्यायचा? आम्ही म्हणलो ठीक आहे तुम्ही थांबा आम्ही काढतो. काय केलं, एक गडी आपला मध्ये उभा करून टाकला, त्याचा नंबर ठेवायचा तसा ठेवला. उरले तीस, या तीसचे दोन तुकडे केले पंधरा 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 नंतर आपला गडी होता त्याला देऊन टाकला सोळा नंबर. कळलं? म्हणजे मी थोडं वेगळ्या पद्धतीने सांगितलं, आपला गडीचं उदाहरण घेऊन. हे असं आहे, सोपं आहे, करता येतं. ओके, प्रश्नपत्रिकेच्या माध्यमातून आहे. आपण परत याच्यावर स्वतंत्र व्हिडिओ करू. ओके, चल बघा, आपण सुरुवातीला म्हटलो होतो की आपण एक्कावन्न ते पंच्याहत्तर प्रश्न समजावून घेऊ, पण आतापर्यंत आपण त्रेसष्ट प्रश्न स्पष्टीकरणासह घेतानाच स्पष्टीकरणासह घेतानाच आपल्याला तीस मिनिटांपर्यंत वेळ होत आलेला आहे, अठ्ठावीस एकोणतीस. त्याच्यामुळे आपण व्हिडिओ इथं पॉज करत आहोत. म्हणजे याचा दोन भाग करणार होतो, आता तिसऱ्या भागात उरलेली गणितं सोडून देतो. ओके, तुम्हाला इथपर्यंतची गणित आणि स्पष्टीकरण आवडले असतील तर त्याला लाईक करा, आपल्या मित्रांना नक्की कळवा. हा, आता थांबतोय, गुड डे, बाय. पण ही प्रश्नपत्रिका ह्याच्या खालचे राहिलेले प्रश्न नक्की बघा. ओके, चला, गुड डे, बाय.